त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंदर्भात डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. या समितीचा अहवाल आल्यानंतर त्रिभाषा सूत्रासंदर्भात निर्णय घेतला जाईल. त्रिभाषा लागू करण्याची शिफारस करणारा डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळानंच स्वीकारला होता, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. महायुती सरकार लोकभावनेचा आदर करणारं, शैक्षणिक क्षेत्रात सरकारची आडमुठेपणाची भूमिका नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्रिभाषा संदर्भात विरोधकांचं केवळ राजकारण, दोन्ही शासन आदेश रद्द केल्यामुळे विरोधकांच्या मोर्चाला कारण उरत नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. राज्य सरकारच्या निर्णयाचं शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसेकडून स्वागत, विरोधकांचा येत्या पाच तारखेचा मोर्चा रद्द. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून मुंबईत, विरोधकांच्या कोणत्याही प्रश्नावर चर्चा करण्याची सरकारची तयारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था, हिंदी भाषेची सक्ती आणि सरकारची भूमिका शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. जागतिक आरोग्य संघटनेनं भारताला ट्रॅकोमा रोगमुक्त देश म्हणून जाहीर केल्याचं श्रेय आरोग्य सेवक आणि कल्याणकारी योजनांचं असल्याचे मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते नागपुरातल्या राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन. पर्यावरणपूरक असलेलं विद्यापीठ आदर्श ठरेल, व्यक्त केला विश्वास. सायबर गुन्ह्यांसारख्या आव्हानांचा सामना करण्यासाठी न्यायव्यवस्थेत तंत्रज्ञानाचा वापर करून नव्या पिढीला यात पारंगत करण्याची जबाबदारी विद्यापीठांची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राष्ट्रीय हळद महामंडळाच्या मुख्यालयाचं केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन. दोन हजार तीस पर्यंत हळद निर्यात एक अब्ज अमेरिकी डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट अधोरेखित. आणि वारकऱ्यांच्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात इंदापुरात पार पडलं संत तुकोबांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वाचं दुसरं गोल रिंगण.